नगरपालिका निवडणुकांचे वारे वाहत असतानाच बदलापुरात भाजप आमदार किसन कथोरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धक्का दिलाय. इथं भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची युती झालीय. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत शिंदे यांची शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असं चित्र पाहायला मिळतंय. बदलापुरात शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षांची मोठी ताकद आहे. मात्र भाजप आमदार किसन कथोरे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यात वाद असल्यामुळे युती होणार की नाही याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. दोन्ही पक्षांकडून इच्छुकांना गळाला लावण्याचं काम सुरू आहे. बदलापुरात पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरू असतानाच भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं युती करत शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का दिलाय. महत्त्वाचं म्हणजे मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुरबाड दौऱ्यावेळी किसन कथोरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. ही भेट विकास कामांसंदर्भात असली तरी या भेटीतच युतीवर शिक्कामोर्तब झालंय का अशी ही एक चर्चा आहे. बदलापुरातील या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट काय भूमिका घेतं याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.